मिरजेतील BI memorial फाउंडेशनच्या वतीने बशीर मोहम्मद मुजावर यांच्या पुण्यतिथीनिमित्त माहेर अनाथाश्रमातील मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. मिरजेतील BI memorial फाउंडेशनच्या वतीने बशीर मोहम्मद मुजावर यांच्या पुण्यतिथीनिमित्त माहेर अनाथाश्रमातील मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. तसेच अनाथाश्रमातील मुलांचा सत्कार करून त्यांना शाल, रजईसह अत्यावश्यक वस्तू देण्यात आले. या कार्यक्रमाचे संयोजन जाहीर मुजावर यांनी केले. यावेळी रफिक मुजावर, डॉक्टर KG Pathan, Dhananjay Nargunde आदींसहित अनेक मान्यवर उपस्थित होते.
संस्थापक
सिस्टर कुरियन.
सिस्टर लुसी कुरियन यांना नुकताच 2015च्या नारी शक्ती पुरस्कार मिळालेला आहे राष्ट्रपतीकडून आणि आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्तानं हा मिळालेला पुरस्कार म्हणजे त्यात मिरजेच्या माहेर शाखेचा समावेश आहे. ही एक अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. तेव्हा त्याच्याबद्दलसुद्धा मी या संस्थेचे आणि सिस्टर लुसी कुरियन यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि हा अभिनंदनाचा ठराव संपूर्ण मिरज शहराच्या वतीनं आम्ही त्यांना कळवतो.